नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आशा व उत्साह यांनी भारलेले आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणारे लोकच उदार व आनंदी असतात. अशाच व्यक्तींना नेहमी यश मिळते. कवी, लेखक, चित्रकार, विद्वान, मुसुद्दी, शिल्पकार, नेते, अभिनेते, कलावंत यासारख्या सर्व प्रथितयश व्यक्ती आपल्या आयुष्यात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन बाळगतात. आयुष्यात चढ उतार नेहमीच येत असतात. मात्र आशावादी मनुष्य प्रतिकूल परिस्थितीतही आपले धैर्य गमावत नाही, तर निराशावादी मनुष्य अनुकूल परिस्थितीतही धैर्य एकवटू शकत नाही. सकारात्मक विचारांमुळे शरीरही सशक्त राहते. सदृढतेसाठी आशावादी दृष्टिकोन आवश्यक आहे. मन प्रसन्न असेल तर शरीरही निरोगी राहते. जपानमध्ये अनेक व्यक्ती शंभरी गाठतात. याचे कारण शोधले असता असे लक्षात येते की या व्यक्ती कार्यमग्न राहून मन गुंतवून ठेवत. प्रार्थना, ध्यान याद्वारे चित्तवृत्ती शांत ठेवतात. माणसाचे मन जितके विशाल तितके त्याचे आयुष्य दीर्घ. तसेच ज्या व्यक्ती सतत कार्यरत राहिल्या त्या दीर्घायुष्य झाल्या. रवींद्रनाथ टागोर यांनी 80 वर्षांचे आयुष्य जगले, लाभले. उद्योगपती JRD Tata यांनी वयाच्या 89व्या वर्षी प्राणत्याग केला. ख्यातनाम उद्योगपती श्री किर्लोस्कर 91 वर्ष जगले. या सर्वांच्या दीर्घायुष्याचे रहस्य सतत उद्यमशीलता व स्वतःच्या कामावर नितांत श्रद्धा होती. संत सत्पुरुष दीर्घायुष्य असतात. संत कबीर, रामानुजाचार्य, रोहिदास, संत नामदेव, संत एकनाथ हेही अनेक वर्ष जगले आणि त्यांचं दिव्य कार्य त्यांनी चालवलं. अरविंद घोष 78 वर्षे मानससेवेत सक्रिय होते. साधू वासवानी वयाच्या 87व्या वर्षी लोकशिक्षणात रमले होते. संत सत्पुरुषांच्या दीर्घायुष्याचे रहस्य होते प्रार्थना, देवावरील विश्वास, जगातील केवळ दुःख न पाहता दुःखाकडे संधी म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन, ईश्वरावर व आयुष्यावर निस्सीम श्रद्धा. ज्याप्रमाणे लहान बालक आई वडिलांवर विश्वास टाकते, त्याचप्रमाणे सर्व संत सज्जन देवावर विश्वास ठेवतात. संत आणि उद्योग जगतातील महर्षी या दोहोंमधील महत्त्वाचे साधर्म्य म्हणजे बाह्य जगात सुखी होण्यासाठी त्यांनी प्रथम स्वतःच्या अंतरंगात सुख शोधले, मनात समाधानी वृत्ती आणली. ज्याप्रमाणे फळांनी भरलेल्या झाडाला दगड मारला तरी फळच मिळतात, त्याप्रमाणे या सर्व व्यक्तींना कितीही दुःख मिळाले तरी त्यांनी समाजाला सुख देण्याचाच प्रयत्न केला. धन्यवाद मित्रांनो.